भीमाशंकर हायवेवर चिंचपुरी मळा परिसरात सोमवारी सकाळच्या सुमारास तीन वाहनांचा भीषण अपघात झाला या अपघातात अजय अढळराव वयवर्ष अंदाजे तीस यांचा जागीच मृत्यू झाला असून प्रतीक कोरके हा तरुण जखमी झाला आहे ही दुर्घटना मनसरगावच्या पुढे आणि मंचर बायपास चौकाच्या अलीकडे चिंचपुरी मळा येथे घडली बजाज पल्सर आणि यमहा एम टी फिफ्टीन या दोन दुचाकी आणि सुझुकी कंपनीची इको चारचाकी यांच्यात समोरासमोर धडक झाली अपघात इतका भीषण होता की पल्सर दुचाकी अक्षरशः चक्काचूर झाली आजूबाजूच्या प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार अजय अढळराव आणि प्रतीक कोरके हे दोघेही आपापल्या दुचाकीवरून मंजरवून घोडेगावच्या दिशेने निघाले होते चिंचपुरी मळा येथे समोरून आलेली सुजुकी इको गाडी आणि दोन्ही दुचाकींची जोरदार धडक झाली या अपघातात अजय मनोहर आढळराव यांचा गंभीर मार लागून जागीच मृत्यू झाला तर प्रतीक कोरके जखमी असून त्याला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे पुढील तपास मंचर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडून सुरू आहे हा ॲक्सिडेंट कसा झाला ॲक्सिडेंट झाला तर मंतर पुढून भीमाशंकरकडे जाताने दोन मोटरसायकल शेजारी शेजारी फुल स्पीडला होते फुल स्पीडला दा धडकल्यानंतर मी समोरून बघितलं गाडी आली म्हणून जोरात याची धडक आली आणि गाडी साईडला दा दाखली तरी मोटरसायकल मोटरसायकलवाले पिऊन गाडीवर धडकले तुमची गाडी कशी ही झाली तुमच्या गाडीवरती कोणती गाडी आली आता नक्की कसं सांगता येईल माझे आता समोर बघतोय की आता एकमेकांना धडकलेत आता कोणती नक्की गाडी आली दोन पैकी मला दोन्ही दोन्ही गाडी गाडी का फुल धन्यवाद तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीज योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न